Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी अतुल गवळी, श्रीराम एंटरप्राइजेस, बसापाची वाडी, कोरेगाव. तरी शेतकरी मित्रांनो, या आल्याच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे. तर आल्याच्या प्लॉटला आपण रामा ॲग्रोटेकची पूर्ण श्रीराम एंटरप्राइजेसच्या माध्यमातून ह्याला ट्रीटमेंट पूर्ण केलेली आहे. तर हा आल्याचा प्लॉट आहे पूर्ण. तर ह्याची माहिती आपण शेतकऱ्यांपासून जाणून घेऊया. नमस्ते, तुमची ओळख करून द्या.
नमस्ते. नमस्ते, माझं नाव विकास मोहन पवार, आरफळ, तालुका जिल्हा सातारा.
हा किती गुंठ्याचा प्लॉट आहे? 20.
20 गुंठ्याचा प्लॉट आहे हा.
हां, लागण तारीख?
लागणीची तारीख साधारणतः एक 30 एप्रिलच्या आसपासची लागण आहे.
हा, तरी हा 30 एप्रिलपासून 6 महिन्याचा प्लॉट आहे. तरी आपण आल्याचा प्लॉट बघत आहोत. तर ह्याला आपण पहिल्यापासून ट्रीटमेंट अशी केलेली आहे. पहिला डोस ह्याला आपण nim_karanjचा दिलेला आहे. आलं कुजू नाही म्हणून ह्याला आपण सर्वप्रथम nim_karanj आणि भीमसेन कापूरचा डोस सोडलेला आहे आणि लोहा किंग. त्याच्यामुळं आलं हे कुजत नाही. आणि बाकीचे ते फुटव्यासाठी नॅनोशक्ती. तरी nim_karanj तुम्हाला दिलं, nim_karanj भीमसेन कापूर, तर तुम्हाला त्याचे रिझल्ट काय आले?
चांगल्या प्रमाणात ह्याची फूट निघाली आणि कूज लागली नाही.
कुज लागली
मूळकूज कसल्याही प्रकारच्या या प्लॉटला लागलेली नाही आणि चांगल्या प्रकारे फूट दिसली मला त्याच्यापासून. चांगला रिझल्ट आला मला.
आपण तुम्हाला फुटव्यासाठी हे नॅनोशक्ती आणि रामा मॅजिक आणि रूट मॅजिक दिले, त्याचे कसे रिझल्ट वाटले तुम्हाला?
त्याचे रिझल्ट एकदम मला टॉप वाटले. चांगल्या प्रमाणात म्हणजे साईजमध्ये बी, बांडीच्या साईजमध्ये बी चांगली साईज आली बांडीला आणि फुटव्याचे प्रमाण बी चांगल्या प्रमाणात मिळालं मला त्याच्यापासून.
त्याच्यानंतर आपण त्यांना स्प्रेमध्ये बी रामा गोल्ड वगैरे स्टीम ग्रो पानाच्या वरून फवारणीसाठी दिलं होतं.
तर त्याच्याबद्दल काय सांगाल सर?
त्याच्याबद्दल त्याच्यामुळं मला म्हणजे बुरशी चांगल्या प्रकारचे स्प्रे बसल्यामुळे करपा वगैरे प्लॉटला आला नाही. काळी चांगल्या प्रकारे काळोखी राहिली प्लॉटला. चांगले रिझल्ट आले मला त्याच्यापासून.
आणि त्याच्यानंतर आपण बायो समृद्धी रामा व्याम मॅक्स बी दिले होते. तर त्याचे खालून तुम्ही फुटवे वगैरे बघू शकता, त्याच्या बांड्या कशा आहेत, फुटव्याची साईज दाखवतो तुम्हाला. हे असे आपण त्याला रामा मॅजिक वगैरे नॅनोशक्ती बायोसमृद्धी दिल्यापासून फुटवे वगैरे असे निघाले आहेत.
वापरल्यापासून मला फुटव्यामध्ये चांगला रिझल्ट आला. मुळ्यांचे प्रमाण चांगल्या प्रमाणात झाला, बांड्यांची साईज चांगल्या प्रमाणात झाली आणि कसल्याही प्रकारचा म्हणजे वेळच्या वेळेला स्प्रे झाल्यामुळे कसल्याही प्रकारचा त्याला रोगाला ते बळी पडलेलं नाही. चांगल्या उच्च प्रतीचे रिझल्ट आले मला रामा ॲग्रोच्या प्रोडक्टपासून.
फुटवे अजून चालूच आहेत.
फुटवे याच्या चालू आहे. हा 6 महिन्याचा प्लॉट आहे. 6 महिन्याच्या मानाने फुटव्याची संख्या बाकीच्या प्लॉटच्या ह्याच्या भरपूर संख्या आहे फुटव्याची.
हिरवी हवऱ्या बांड्या निघाल्या तरी ह्यांचे फुटवे काय अद्याप थांबलेले नाही, तरी काम चालूच आहे आल्यावरती. आता ह्यांना मोदक दिले आपण स्प्रेसाठी आणि खालून जमिनीत आता एक डोस झालेला आहे, तो मोदकचा झालेला आहे, त्याच्यापासून आपल्याला फुटवे वगैरे चांगले निघालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये अजून त्याला अजून भरपूर शूटिंग, हार्वेस्टिंगच्या वेळेस बी शूटिंग घेणार आहोत.
मी वेळोवेळी ह्याची फवारणी करतो, त्यामुळे मला माहीत आहे की जाणवलं आहे मला की रिझल्ट हा चांगलाच आहे. कुठलंही रामा ॲग्रोटेकचं प्रॉडक्ट मारलं तर मला स्वतःहून मी रिझल्ट बघितलेला आहे.
रामा प्रोडक्ट.
मी रोज येतो, त्यामुळे मला स्वतः कळलं आहे मला की फरक पडलेला आहे. चौथ्या किंवा पाचव्या दिवशी मला रिझल्ट हा दिसलेला आहे.
तरी शेतकरी मित्रांनो, आपण वेळोवेळी आल्याचे हा शूटिंग घेणारच आहोत आणि शेतकऱ्यांना आपण पुढच्या भागात सर्व काही दाखवणारच आहोत. तुम्ही वेळात वेळ काढून दिल्याबद्दल धन्यवाद.